नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या धर्मयज्ञात संत सज्जनांनी टाकलेली समिधा सर्वात महत्त्वाची ठरली, याबद्दल संत सज्जनांचे आभार. आळंदी येथे संत कृतज्ञता संवाद या कार्यक्रमातून राज्याचे मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी संतांचा आभार व्यक्त केला.
प्रती म्हणजे संतांच्या प्रती आपण काय कृतज्ञता व्यक्त करणार, पण तरी देखील एक कृतज्ञता म्हणजे आपण असं म्हणतो ना, संत सदैव श्रीमंत, त्यांच्या वाणीत अमृत, त्यांच्या हृदयात भगवंत, म्हणजे ज्यांचा जो भगवंत आहे त्यांच्याकरता आपण काय कृतज्ञता व्यक्त करणार, तरी देखील आपल्या सर्वांच्या प्रती मी कृतज्ञता याकरता व्यक्त करतो की महाराष्ट्राला वाचवत असताना हा जो आपला महाराष्ट्राचा एक यज्ञ आपण केला, त्या यज्ञामध्ये आपण टाकलेली समिधा ही सगळ्यात महत्त्वाची ठरली आणि म्हणून आपल्या सर्वांचे आभार मानतो.
दिल्ली की आपदा सरकार ने, दिल्ली की राज्य सरकार ने यहाँ के लोगों की आपदा बढ़ाई हुई है. दिल्लीत स्वाभिमान फ्लॅटच्या लोकार्पण सोहळ्यात संबोधन करताना पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलं.
साथियों, दिल्ली के लोगों के लिए भारत सरकार पूरी संवेदनशीलता से काम कर रही है. दिल्ली की अनेकों कॉलोनियों को रेगुलर करके भाजपा सरकार ने लाखों लोगों की चिंता दूर की है, लेकिन यहां की आपदा सरकार ने, यहां की राज्य सरकार ने उन्हें आपदा का शिकार बना डाला. केंद्र की भाजपा सरकार लोगों की मदद के लिए स्पेशल सिंगल विंडो कैंप चला रही है, लेकिन आपदा सरकार इन कॉलोनियों में पानी की, सीवर की सुविधाएं तक ठीक से नहीं दे रही है.
लोकसभेनंतर काही असंतुष्ट देशी विदेशी ताकदींनी एकत्र येत समाजात अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण संतजनांनी समाज जागृती केल्यामुळे त्यांचे मनसुबे उधळले गेले आणि धर्मविचारांचा विजय झाला. मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
आणि म्हणून या सगळ्या प्रगतीनं जे लोक चिंतातूर होते त्यांनी ज्या प्रकारे या देशामध्ये अराजकाची मांडणी सुरू केली, देशाला विविध भिंतींमध्ये कसं खंडित करता येईल, आमचं पौरुष कसं समाप्त करता येईल आणि त्यासोबत या ठिकाणी वोट जिहाद सारखे विषय मांडून एक प्रकारे आमच्या विचारांवर कसं आक्रमण करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न हा आपल्या सगळ्यांच्या नजरेस आला.
आपल्याला कल्पना आहे की या देशाचा इतिहास सांगतो, जेव्हा जेव्हा इथला सनातन विचार, जेव्हा जेव्हा आमचा धर्म, जेव्हा जेव्हा आमची संस्कृती, आमचे संस्कार हे कमजोर झाले, त्या त्यावेळी आम्ही गुलामगिरीत गेलो आणि आम्ही गुलामगिरीत गेलो आणि ज्या ज्यावेळी आमच्या संतांनी धर्मजागरण केलं, आमच्या संतांनी समाज जागरण केलं, ज्या ज्यावेळी या भिंती तोडून टाकल्या आणि एक संघ समाज उभा केला, त्या त्यावेळी दिग्विजयी भारत हा आम्हाला पाहायला मिळाला.
वाळू माफियांना आळा घालण्यासाठी आणि गौण खजिन्याच्या नियमात पारदर्शकता येण्यासाठी महसूल विभागाचा महत्त्वाचा निर्णय. गौण खजिन्याबाबतचे सर्व अधिकार आतापर्यंत अपर जिल्हा अधिकाऱ्याकडे होते, परंतु हे सर्व अधिकार आता जिल्हा अधिकाऱ्याकडे देण्याचा अतिशय महत्त्वाचा निर्णय मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात महसूल विभागानं घेतला आहे. महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी दिली माहिती. क्रांतीज्योती सावित्रीबाईंच्या स्मारकाला निधीची कमतरता पडू देणार नाही. सातारा येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मजयंती दिनी आयोजित कार्यक्रमातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांचं वचन.
या निमित्ताने शब्द देतो की निश्चितपणे हे जे स्मारक आपल्याला करायचं आहे, जे केवळ त्यांच्या प्रतिमेपुरतं मर्यादित नाही, त्यांचा विचार रुजवून स्वयंपूर्ण महिला तयार करायच्या, आपल्या पायावर उभ्या राहणाऱ्या महिला तयार करायच्या, अशा प्रकारचं जे स्मारक आहे ते या ठिकाणी आम्ही पूर्ण करून दाखवू. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर बघा, बरोबर 5 वर्षांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची द्विशताब्दी सुरू होईल. त्या द्विशताब्दीपूर्वी हे स्मारक तयार ठेवलं पाहिजे. जिल्हाधिकारी, तुम्हाला मी जबाबदारी देतो, यातलं पहिलं काम जमिनीचं अधिग्रहण करणं. ही 10 एकर जमीन अधिग्रहित करण्याकरता तात्काळ कारवाई सुरू करा. त्याला जे काही पैसे लागतील ते तात्काळ आम्ही देऊ. मी असेल, शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील, याकरता पैशाची कमतरता आम्ही कुठेही पडू देणार नाही. त्यामुळे त्याची सुरुवात पहिल्यांदा तिथनं करा.
महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीबद्दल बावनकुळेजी यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरून एक पोस्ट केली आहे, ज्यात त्यांनी नमूद केलं आहे की देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह यांची भेट नेहमीच ऊर्जा देणारी आणि मार्गदर्शक असते. मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारला आशीर्वाद देताना त्यांनी मोलाच्या सूचना केल्या.
जनता, प्रशासन व सरकार याच्यातील समन्वय महत्त्वाचा असून लोककल्याणकारी राज्य अशी प्रतिमा असावी ही सूचना देखील त्यांनी केली. राज्यातील भारतीय जनता पक्षाच्या कामगिरीबद्दल कौतुक करत त्यांनी पार्टीच्या येत्या 12 जानेवारीला शिर्डी येथे होणाऱ्या महाअधिवेशनाची माहिती देखील घेतली. यावेळी आदरणीय अमितभाई शाह यांना कोराडी येथील श्री महालक्ष्मी जगदंबा मातेचे काष्टशिल्प भेट देऊन आईच्या दर्शनासाठी येण्याचं निमंत्रण देखील दिलं आहे. त्यांनी निमंत्रणाचा आनंदानं स्वीकार केला व लवकरच दर्शनाला येण्याचं आश्वासन देखील दिलं. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या मूळ गावी त्यांचे विस्तारित स्मारक लवकरच पूर्ण होईल. सातारा येथे माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
आज त्यांना अभिवादन करण्याकरता या मूळ गावी या ठिकाणी मी आलेलो आहे. नुकतंच आम्ही अभिवादन केलं आहे, दर्शन घेतलेलं आहे आणि एक चांगला प्रकल्प महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी स्मारकाचा तयार करण्याचं ठरवलं आहे. त्याचं आता प्रेझेंटेशन देखील मी घेतलेलं आहे. आमचा प्रयत्न असेल की लवकरात लवकर हे स्मारक या ठिकाणी विस्तारित स्वरूपामध्ये तयार करता यावं.
भाजपा ही कायम छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानात नतमस्तक असते आणि असंच एक दृश्य आळंदी येथे पाहायला मिळालं. जिरेटोपाचा मान शिवछत्रपतींचाच. रयतेच्या राज्याच्या निर्मितीसाठी या मावळ्याला महाराजांचा आशीर्वाद पुरेसा आहे. तुमची आमची भाजपा सर्वांची. तुम्ही भाजपाचे सदस्य आहात का? जर नाही तर आजच तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.